नमस्कार मी दीपाली महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्वाच्या ठलक घडामोडी तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी कल्याण शहर शिवसेनेची सामाजिक संवेदना जपणारी दहीहंडी सामाजिक उपक्रमांसोबत यंदा अनोख्या स्पर्धेचे आयोजन सामाजिक भान जपून आपली संस्कृती परंपरा कायम राखणारा दहीहंडी उत्सव अशी शिवसेना कल्याण शहर शाखेची दहीहंडी उत्सवाची ओळख आहे यंदाच्या दहीहंडीचे हे, यंदा हे सोळावे वर्ष असून यंदाही त्यांचे भव्य स्थरांवर आयोजन करण्यात आल्याची माहिती शहर प्रमुख रवी पाटील यांनी प्रसिद्धी माध्यमांना दिली तसेच सामाजिक उपक्रमांसोबत या वर्षी युवा वर्गांसाठी अनोखी रील स्पर्धा हे यंदाच्या उत्सवाचे आकर्षण असणार आहे दहीहंडी हा महाराष्ट्रातील एक प्रमुख उत्सव असून गेल्या दोन दशकांपासून त्याला अतिशय भव्य स्वरूपात त्याचे साजरीकरण केले जाते आज सोमवारी सव्वीस ऑगस्ट रोजी श्रीकृष्ण जयंती असून मंगळवारी सत्तावीस ऑगस्ट रोजी गोपाळकाला उत्सव होणार आहे शिवसेना शहर शाखेची दहीहंडी ही कल्याणातील प्रमुख दहीहंडी उत्सवांपैकी एक समजला जातो या ठिकाणी आपली सांस्कृतिक परंपरांसोबत सामाजिक भाणाई जपण्यात येते दरवर्षी आयोजित करण्यात येणाऱ्या या दहीहंडी उत्सवातून अनावश्यक खर्च टाळून समाजातील गरजू व्यक्तींना देशासाठी लढताना वीरमरण आलेल्या सैनिकांच्या कुटुंबाला नैसर्गिक आपत्तीग्रस्ती गावकऱ्यांना आर्थिक मदत करण्यात आली आहे यावर्षी अपघातात निधन झालेल्या साई भक्तांच्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी शिवसेना शहर शाखेतर्फे उचलण्यात आल्याची माहिती यावेळी शहर प्रमुख रवी पाटील यांनी दिली तर दहिहंडी उत्सवात सहभागी होणाऱ्या युवकांचा विचार करता यंदा प्रथमच अनोख्या मोबाईल रील स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे यासाठी शिवसेना शहर शाखेच्या दहिंडी उत्सवाचे मोबाईल चित्रीकरण करून ज्या स्पर्धकांच्या लाईक्स कमेंट आणि व्ह्यू यासारखी अधिक पसंती मिळेल त्यांना रोख बक्षिसे देण्यात येणार आहेत या स्पर्धकांसाठी नियुक्त जजेसकडून सहभागी स्पर्धकांच्या रील्सच्या कॅमेरा अँगल क्रिएटिव्हिटी आदी प्रमुख घटकांचा विचार केला जाणार आहे या रील स्पर्धेतील प्रथम विजेत्याला पंचवीस हजार द्वितीय विजेत्याला पंधरा हजार आणि तृतीय विजेत्याला रुपयांचे बक्षीस देण्यात येणार असल्याची माहिती शहर प्रमुख रवी पाटील यांनी यावेळी यावेळी दिली आहे शहर प्रमुख रवी पाटील यांच्यासह उपशहर प्रमुख सुनील खारूक नितीन माने नरेंद्र कामत दुर्दयान पाटील विनोद गायकवाड विभाग प्रमुख भाऊ व्यवहारे मधु सातवे उपविभाग प्रमुख उपविभाग प्रमुख कुणाल कुलकर्णी शाखा प्रमुख संतोष घोलक सागर जाधव उपशाखा प्रमुख गणेश वेधा पाठक युवासेना सचिव प्रतीक पेंडकर भिवंडी लोकसभा विस्तारक सुचेत गामरे जिल्हा सचिव योगेश पाटील प्रमुख मेघन सल्फी अनिरुद्ध पाटील शाखा प्रमुख मंदिर बेलाटे उपशाखा ओमकार हरावडे संतोष गडकरी दिनेश पाटील रवी सकपाळ रामदास भालेराव आशिष सकपाळ सोहम बेनकर भावेश चौधरी आदी उपस्थित होते सालाबाद प्रमाणे याही वर्षी शिवसेना कल्याण शहर शाखेच्या माध्यमातून मानाची दहीहंडी म्हणून ओळखली जाते छत्रपती शिवाजी महाराज चौकांमध्ये ही दहीहंडी खूप मोठ्या प्रमाणात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी साजरी करणार आहे आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी मंडपाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि त्याची पाहणी करण्याकरता कल्याण शहरातील सर्व आमचे पदाधिकारी या ठिकाणी आज आलेले आहेत आणि दरवर्षाप्रमाणे ही अंडी खूप मोठ्या प्रमाणात या कल्याण शहरामधली नावाजलेली एक दहीहंडी म्हणून शिवसेनेची ओळखली जाते आणि दरवर्षी वेगवेगळ्या विविध सामाजिक उपक्रमातून या दहीहंडीचं एक महत्व प्राप्त झालेलं आहे आणि याही वर्षी तशाच प्रकारचे सामाजिक उपक्रम आणि दहीहंडीचा वेगळ्या प्रकारचा थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे या वर्षी एक विशेष अजून स्पर्धेचं आम्ही आयोजन केलेलं आहे ते म्हणजे रील स्पर्धा आजचं युग हे मोबाईल युग आलेलं आहे आणि प्रत्येकाला आपण कॅमेऱ्यामध्ये कैद झालो पाहिजेत किंवा कॅमेऱ्यामध्ये कैद केलं पाहिजे अशी एक भावना प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे म्हणजे आपण बघितलं लहानातला लहान एक वर्षाचा मुलगा सुद्धा आज मोबाईल मागतोय तर ह्या स्पर्धेचं आम्ही मुख्य आकर्षण फक्त शिवसेनाची कल्याण शहर शाखेची हांडी हे ठेवलेलं आहे त्यांनी तीच हंडीचं पूर्णपणे प्रक्षेपण करायचंय रील्स तयार करायचे आहेत ज्याच्या रील्सला जास्त फॉलोअर्स ज्याच्या रील्सला जास्त रीच हे मिळतील त्याच्यातून त्यांची निवड केली जाईल आणि पहिलं बक्षीस पंचवीस हजार दुसरं बक्षीस पंधरा हजार तिसरं बक्षीस अकरा हजार असं हे त्या रील बनवणाऱ्या जे काही मुलं मुली जे कोणी असतील त्यांना आम्ही देणार आहे त्यांना प्रमाणपत्र जे सहभागी होणार आहेत त्यांना प्रमाणपत्र पण आहे आणि स्मृतीचिन्ह पण आम्ही देणार आहोत तो यंदा उपक्रम तुम्ही आता पालखी मध्ये तुम्ही आ, तीन आपले टिटवाळ्यातील जे बांधव अपघातात मृत्युमुखी पडले त्यांचा शिवसेना कल्याण शहर शाखेने शाळेचा जो मुलांचा खर्च आहे तो आम्ही घेतलेला आहे आणि त्यांना आर्थिक मदत सुद्धा आमच्या आमदार साहेब यांनी दिलेली आहे आणि आम्ही पूर्ण शाळेचा सामाजिक उपक्रमातून तो एक कार्यक्रम आम्ही हाती घेतलेला आहे आणि त्यांना जोपर्यंत त्या मुलांना शिकायचंय तोपर्यंत शहर शाखा त्यांच्या फी आणि इतर खर्च हा करणार आहे तर या होत्या शहरातील महत्वाच्या घडामोडी आमचे एकच धैर्य आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद